नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. वा वा, मी हे कसे कबूल करीन या वाक्यातील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय वा वा, मी हे कसे कबूल करीन या वाक्यात आहे. जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडतात त्यांना काय म्हणतात? उभयान्वयी अव्यय दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडतात. मुलांनो, तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यातील तुम्ही हे सर्वनाम कोणते आहे? मुलांनो, तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यातील तुम्ही हे द्वितीय पुरुषी अनेकवचन सर्वनाम आहे. खालीलपैकी विशेषनाम कोणते ते ओळखा. हिमालय हे विशेषनाम आहे. आम्ही पोहोचलो आणि गाडी सुरू झाली या वाक्यातील अव्ययाचा प्रकार कोणता? आम्ही पोहोचलो आणि गाडी सुरू झाली या वाक्यातील अव्ययाचा प्रकार उभयान्वयी अव्यय आहे. पुस्तक, चेंडू, कागद, मुलगा या सर्वांना व्याकरणात काय म्हणतात? पुस्तक, चेंडू, कागद, मुलगा या सर्वांना व्याकरणात नामे म्हणतात. आई मुलाला चालविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आई मुलाला चालविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार प्रायोजक क्रियापद आहे. जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात सर्वनाम आहे. आम्ही पाची भावंड पुण्यात राहतो या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. आम्ही पाची भावंड पुण्यात राहतो या वाक्यातील विशेषणाचा प्रकार साकल्यवाचक आहे.
खालीलपैकी कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय नाही? पतंग वर उडाला या वाक्यात शब्दयोगी अव्यय नाही. साहेब ऑफिसात नाहीत या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? साहेब ऑफिसात नाहीत या वाक्यातील क्रियापद अनियमित क्रियापद आहे. शी किती घाण आहे या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. शी किती घाण आहे या वाक्यातील अव्ययाचा प्रकार केवलप्रयोगी अव्यय आहे. टिंबटिंब लोक वृक्षारोपण करतात ते पर्यावरणाचे महत्त्व जाणतात या वाक्याच्या सुरुवातीस येणारे संबंधी सर्वनाम ओळखा. जे. जे लोक वृक्षारोपण करतात ते पर्यावरणाचे महत्त्व जाणतात या वाक्याच्या सुरुवातीस येणारे संबंधी सर्वनाम आहे. शी मला नाही आवडलं ते या वाक्यातील शी या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. शी मला नाही आवडलं ते या वाक्यातील शी या केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार तिरस्कारदर्शक आहे. शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही या वाक्यातील पण या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. शेतकऱ्यांनी शेते नांगरली पण पाऊस पडलाच नाही या वाक्यातील पण या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार न्यूनत्वबोधक आहे. शब्दांच्या आठ जातींपैकी अविकारी नसलेली जात ओळखा. विशेषण ही शब्दांच्या आठ जातीपैकी अविकारी नसलेली जात आहे. वारा फार जोराने वाहत होता. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. वारा फार जोराने वाहत होता या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात क्रियाविशेषण अव्यय आहे. खालीलपैकी विशेषनाम कोणते आहे? नर्मदा हे विशेषनाम आहे. नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या व त्याचे क्षेत्र मर्यादित करणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या व त्याचे क्षेत्र मर्यादित करणाऱ्या शब्दांना विशेषण म्हणतात.
पुढील विधान वाचा. प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली वाक्ये ही संयुक्त वाक्ये असतात, तर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली वाक्ये हे मिश्र वाक्य असतात. वरील संपूर्ण विधान बरोबर आहे. तो हे काय आहे? तो हे सर्वनाम आहे. दूरची वस्तू किंवा जवळची वस्तू दाखविण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? दूरची वस्तू किंवा जवळची वस्तू दाखविण्यासाठी दर्शक सर्वनामाचा वापर करतात. दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्ये यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात? दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्ये यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ संकेतार्थ आहे. पाच हजार यातील पाच हे कोणते विशेषण आहे? पाच हजार यातील पाच हे संख्यावाचक विशेषण आहे. हरिण खूप जलद धावतो. अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. हरिण खूप जलद धावतो अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार रीतिवाचक आहे. मरावे परी कीर्ती उरावे या वाक्यातील अधोरेखित शब्द हे कोणत्या प्रकारचे अव्यय आहे? मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील अधोरेखित शब्द हे उभयान्वयी अव्यय आहे. तो काम करीत आहे या वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखा. तो काम करीत आहे या वाक्यातील क्रियापद प्रकार संयुक्त क्रियापद आहे. लवकर या शब्दाची जात ओळखा. लवकर या शब्दाची जात क्रियाविशेषण आहे.
हा, ठीक, अच्छा हे शब्द खालीलपैकी कोणते केवल प्रयोगी अव्यय आहेत? हा, ठीक, अच्छा हे शब्द संमतीदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.